नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 12 वाजलेले, घरातले सर्व कामं आवरून घेतले आणि गुड्या राणीची पण मस्त तयारी करून दिली. ती गेलेली आता लग्नाच्या ठिकाणी आणि कृष्णा पण आता तो पण रेडी झाला, तो पण चालला आता लग्नाच्या ठिकाणी. आणि हे गेले सकाळीच 6 वाजता ड्युटीला चालले गेले हे. आणि मी पण मस्त छान अशी रेडी झाली, सिंपल अशी साडी घातली काटापदराची आणि साऊथ इंडियन ब्लाऊज पण तसंच शिवलं आहे मी साऊथ इंडियन टाईपचं. आणि आता मी पण जाते लग्नाला. घरातले पहिले सर्व कामं आवरले आणि मस्त गुड्या राणीने आज देव घासले आणि गुड्या राणीने देवपूजा केलेली आज, तर भारी वाटतं. आणि 2-3 दिवसापासून व्हिडिओ का येत नाही मला पण तुम्हाला तर माहितीच आहे, मला बरं वाटत नाही असं. आणि मला खरंच सर्दी खोकल्याने ना अजूनसुद्धा आवाज तसाच येतोय माझा आला. काल पण मला तसंच होत होतं. घरीच होते मी संध्याकाळी, तर इथं हळदीचं जेवण होतं. सकाळीसुद्धा मला म्हणजे ना थकवा आल्यासारखं आणि मग मी झोपूनच होती काल पण. संध्याकाळी झोपली मी, म्हणून मग मी व्हिडिओ काही टाकले नाही. आणि आता आज थोडं बरं वाटतंय आणि मला आहे ना थोडं बरं वाटायला लागून जातं आहे लगेच परत हे होतंय, त्रास व्हायला लागून जातोय सर्दी खोकल्याचा. त्याच्यामुळं मग कंटाळा येतोय मला पण व्हिडिओ करायचा. आणि इतकं छान ऊन पडलेलं आहे, कवळं तुम्हाला कवळं ऊन पडलेलं आहे आणि इतका रोड चालतोय आज. आमच्या मागेच लग्न आहे, मोठं ग्राउंड आहे, तिथंच लग्न आहे. आणि हळदीचा कार्यक्रम वगैरे तर त्यांच्या दारातच होता कॉलनी. आणि जेवण तर आमच्या घरासमोरच होतं, त्याच्यामुळं 2 दिवसापासून तिथंच जेवण होतं आम्हाला, मेहंदीचं पण आणि हळदीचं पण. किचन ओटा वगैरे सर्व आवरलं गेलेलं आहे. तू काय टाकलंय कृष्णा तांदूळ? हा का बरं टाकले रे? आणि त्याने टाकलेले असतील ते चेहऱ्याला लावायला.
लग्नाहून यायला आम्हाला 3 वाजून गेले होते. तिथून आली, थोडा आराम केला. आता वाजताय 4:45. तर आता चहा ठेवते मी. हे पण आले घरी आणि यांना पण येऊन 1 तास झाला. मी झोपलेली होती म्हणून त्यांनी मला काही उठवलं नाही. तर आता ठेवते चहा आणि त्यांना पण प्यायचा आहे चहा. तर या चहा घ्यायला तुम्ही पण. आणि थोडा अद्रक टाकून बनवते. मला आता सर्दीने जाम झाली मी. तर चला मी चहा घेऊन घेते, चहा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. या चहा घ्यायला त्यांना देते मी पहिले. स्वयंपाक करायचा आहे आणि गुड्या राणी म्हणे मी कांदे वगैरे कापून देते, खिचडीच बनवायची आहे. तर गुड्या कापते कांदे आणि हे माझी गुड्या राणी इकडे बघ पिलू, पिलू कसे कांदे कापते आणि गुड्या बघा कसे कांदे कापते. गुड्या दाखव गुड्या. गुड्या राणी कांदे कापून देते. इकडे पाहशील का आता मग पिलू? ए म्हणे कशी कापते माझे म्हणे कांदे. आणि तिचं रील्स बघणं पण चालू आहे इकडे एका साईडला. बिचारी माझी ताई. आणि कांदे वगैरे मी का कापत नाहीये, मी पण थोडासा काहीतरी उपकार करून बसलेली. सकाळी माझ्याकडनं काय झालं माहिती का, मी टॉयलेट धुतलं आणि दरवाजा लावायला गेली ना, तर माझं बोट आहे ना एका साईडला अटकून गेलं, त्याच्यामुळे ना ते बोट पूर्ण फसलेलं आहे आणि पूर्ण नखसुद्धा निळं झालेलं आहे. मेहंदी लावली त्याच्यामुळे दिसणार नाही, पण पूर्ण बोट असं टम्म फुगलेलं आहे माझंवालं. तर त्याच्यामुळे मला कांदे वगैरे काहीच चिरता येत नाही आहे आणि पूर्ण नख निघेल ते, इतकं म्हणजे खराब होऊन गेलेलं आहे. आणि सणकायला लागून गेलं ते, भन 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 करते ते सकाळपासून.
गुड्या राणीने सर्व तयारी करून ठेवली, पण मग मला खिचडी टाकायची आहे आता. आणि मस्त चिरून देते माझी ताई. आणि आमच्या शेजारच्या ताई आल्या होत्या, त्यांचे माझे भांडे होते ना द्यायला, शेंगा आणल्या त्या ताईंनी, उकडलेले आहे बघ, कोणतरी दिले असतील त्यांना. इडलींचं टाकून देऊ का गं? इडली डोशांचं. आता पप्पा पण राहणार नाही, टाकून देते मी. वरून तांदूळ आणावे लागतील पण. आणि गुड्या राणीने ना सर्व धुवून चिरलेलं आहे, त्याच्यामुळे मी सर्व टाकून देते. मुली राहाव्या तर अशा राहाव्या माझ्या गुड्या राणीसारख्या, सर्व करू लागते मला. जा डबा भरून आण.
पहिले मी कोणता आलं मग?
राशनचे आणा. ए, राशनवाले आईकडनं ते आणलेलं आहे.
हो ग बाई.
वय ना जाना पटकन. आणि आमची खानदेशची खिचडी ना इतकी छान लागते. आणि जे बी असतील ना त्यांनी बघा माझा खानदेशी खिचडीचा व्हिडिओ टाकलेला आहे मी. मी काय करते, सर्व एकखट टाकून देते, पटकन होतं तसं. आणि शॉर्टकट काम करते असं नाही. आणि एका ताईंची कमेंट होती, तर ताई तुम्ही ना मसाल्याचा डब्बा ठेवा, छान राहील, छोटे छोटे राहता बुवा ते, त्याच्यामुळं त्यांनी पण छान सांगितलं माझ्यासाठी. पण हे ना मला या डब्यांची सवय पडून गेलेली आहे पहिल्यापासून. आणि चाळीसगावला राहायची तिथं पण माझ्या किचन ट्रॉल्या होत्या आणि असे डबे ठेवायची मला सवय पडून गेली. पहिले होता माझ्याकडे मसाला डब्बा जेव्हा मी सोबत होती तेव्हा, पण त्याच्यात ना काय होतं माहिती आहे का, 2-3 दिवसातच टाकावं लागतं आणि छोटे डबे राहतात, 2-3 दिवसच पुरता, परत काढा परत हे करा. त्याच्यामुळं मी हे ना हे डबेच करून घेतलेले आणि तो डब्बा साईडला ठेवून दिलेला आहे. म्हणजे तो प्लास्टिकचा डब्बा होता माझावाला आणि मी तो आता रांगोळींना करून घेतलेला होता. तिकडे फौजमध्ये कसं आहे, प्लास्टिकचे डबे यूज करायचे होते आणि फेकायचे राहायचे तिथं, त्याच्यामुळे मी प्लास्टिकचा डबा घेतला होता, स्टीलचा डबा काही घेतला नाही. पण ताई तुमच्यासाठी मी घेणार तो डब्बा आणि ठेवणार. आणि मला पण हौस वाटते, पण मग परत परत काढायला आणि ठेवायला नको वाटतं, त्याच्यामुळं ते कंटाळा येतो मला. आणि मला ना थोडीशी पातळ खिचडी आवडते, त्याच्यामुळे मी थोडं पाणी जास्त घेतलं.
एवढ्या खाल्या ना एक ना.
ए तुला खायचे आहे बघ इथं आहे ना कृष्णा. मी म्हटलं तू खात नाही, कधी खात नाही त्या खिचड्या शेंगा, आणि जेव्हा कमी राहिलं का तेव्हा आवडतात.
लावी आया मारो. असं.
साफ केले का नाही आई? साफ केले असेल.
Oh my God. मारो मम्मोरो, मारो मम्मोरो.
आणि खिचडीला ना आम्ही नेहमी तुरीची डाळ घेतो जास्त करून. तर मी ना तांदूळ चेक करत होती, बाकीचे तांदूळ ना असे व्हाईट व्हाईट दिसत आहे मला, त्याच्यामुळे म्हटलं खराब आहे का काय.
खिचडी करून घेतली आणि मी भांडेसुद्धा घासून घेतले, किचन ओटा आवरून घेतला. फक्त आता जेवणाचे भांडे राहतील तेवढेच आणि सर्व आवरलं गेलं आणि बस. पापड भाजून घेतले आणि आता जेवायला बसतोय आम्ही. कृष्णा घेऊन गेला कुकर वगैरे सर्व आणि कांदे वगैरे कापून घेऊन गेले. तर आता बसतो आम्ही जेवायला. तर या तुम्ही पण जेवायला आमच्याकडे. जेवण झालं आणि खिचडी इतकी छान झाली होती ना, सर्वी संपली आणि सर्वांनी मस्त पोटभर जेवण केलं. आणि 2-3 दिवसापासून ना ते तेलकट तेलकट खात होतो ना, तर आता मस्त जेवण झालं आमचं सर्वांचंच. आणि रोज पण तेलकट नको वाटतं. आता फक्त थोडेसेच भांडे, 3-4 प्लेटा आणि ते कुकर आहे फक्त घासायचा. बाकीचे भांडे तर मी पहिलेच घासून ठेवलेले होते. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. मला पण झोप लागते, कारण की ना माझा हात खूप दुखतोय, त्याच्यामुळे मी आता लवकर झोपते. आणि आताशी वाजल्या 8:15 झालेले आता फक्त, आणि पटकन आवरून घेतलं आम्ही. यांना पण सकाळी ड्युटीला जायचं आहे, मुलांची स्कूल आहे आणि दिवसभर म्हणजे थोडासा 2-3 दिवसापासून तरी दगदगच होत होती, 15-20 मिनटंच आराम भेटत होता. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.